श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजपासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे. तर या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांना सद्गती प्राप्त व्हावी यासाठी आपल्याला 700 श्लोकी संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचे पारायण या काळामध्ये आपल्याला करायचं आहे. पूर्ण पितृपक्षामध्ये आपल्याला या ग्रंथाचे एकदा तरी पारायण नक्कीच करायचे आहे. आता हे पारायण आपल्याला कशा प्रकारे करायचं आहे, किती करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, पितृदोष दूर व्हावा, 3 पिढ्यांचा असेल किंवा 7 पिढ्यांचा असेल, आपल्या घरामध्ये भांडणं होत असतील, नवरा बायकोचं घरात जमत नसेल, आपल्या मुलगा आणि सुनेचं जमत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल, घरामध्ये कोणतेही मंगल कार्य होत नसेल, मुला मुलींचं लग्न जमत नसेल, घरामध्ये व्यसन असेल, घरामध्ये एकोपा नसेल, घरामध्ये बरकत नाही, कष्ट करताय, प्रयत्न करताय पण यश मिळत नाही, अशा सर्व प्रकारच्या आर्थिक नुकसान होत असेल, घरामध्ये आजारपण आहेत, पैसा येतो पण तो सगळा दवाखान्यामध्ये जातो, लोकांचं देणं घेण्यामध्ये जातो, स्वतःचं घर होत नाही, कर्ज आहे, कर्ज फिटत नाही, तर अशा सर्व अडचणी जर असतील तर कुठे ना कुठे तुम्हाला पितृदोषाचा त्रास आहे. तर कुठनाही या पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी, पितृदोषाचा त्रास कमी करण्यासाठी या पितृपक्षामध्ये, या पितृपंधरवाड्यामध्ये श्रीमद भागवत या 700 श्लोकी ग्रंथाचं पारायण आपल्याला करायचं असतं. ते कसं करायचं तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने, खूप काही नियम सुद्धा या ग्रंथासाठी पाळण्याची गरज नाही. प्रत्येक मनुष्य जन्माला येतो तेव्हा 5 ऋण घेऊन जन्माला येतो. एक म्हणजे मनुष्य ऋण, दुसरं म्हणजे पितृ ऋण, तिसरं म्हणजे भूत ऋण, चौथं म्हणजे देव ऋण आणि पाचवा म्हणजे ऋषी ऋण. तर हे सर्व ऋण आहेत ते प्रत्येकाचे वेगवेगळे असतात आणि हे फेडण्यासाठी आपला जन्म झालेला असतो. तर यातील सर्वात महत्त्वाचे जे ऋण आहे ते म्हणजे पितृ ऋण. पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळवण्यासाठी, कारण पितरांना देवांच्याही पुढे मानलं जातं, पितरांची सेवा सुद्धा देवांसमान आपल्याला करायची हवे. पहिले आपल्याला कुलदेवी किंवा कुलदेवत यांची सेवा करणं खूप गरजेचं आहे. दुसरी म्हणजे गुरूंची सेवा करणं सुद्धा गरजेचं आहे. तिसरी म्हणजे देवी देवतांबरोबरच आपल्याला पितरांना सुद्धा स्थान आहे. आपल्या पितरांची सेवा करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि पितरांची सर्वात प्रभावशाली सेवा म्हणजे कितीही प्रखर पितृदोष असू द्या, तर श्रीमद भागवत 700 श्लोकी संक्षिप्त पारायण केल्याने प्रखर पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळत असते. तर बघा, 700 श्लोकी संक्षिप्त पारायण जो आहे तो आपण एका तासाभरामध्ये वाचला जाईल एवढा लहान ग्रंथ आहे. सर्व हे सेवा करू शकतात, म्हणून गुरुमाऊलींनी आपल्या सर्व सेवेकरांसाठी हा ग्रंथ प्रकाशित केलेला आहे. तर तो ग्रंथ आहे 700 श्लोकी भागवत ग्रंथ. आपल्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक अडचणींचे, प्रश्नांचे, संकटांचे तसेच खूप कठीण समस्यांचे मूळ म्हणजे प्रखर पितृदोष असतो.
पूर्ण आयुष्य आपण यश, धन, पुत्र, संसार सुख जे हाती घेतात त्या कामात आपल्याला यश मिळत नाही. हाती घेतलेल्या सर्व कार्यात यश मिळावं, सर्व गोष्टी केवळ पितर कृपेनेच प्राप्त होतात. या ग्रंथामुळे आपल्यावर जो पितृदोष असतो तो नाहीसा होतो. म्हणून सर्वांनी आपल्या पित्रांसाठी या पितृ पंधरवाड्यामध्ये हे पारायण आवर्जून करायचं आहे. भागवत पारायण मोठे सुद्धा असतं आणि हे 700 श्लोकी 1-2 तासा लागतं याला वाचायला. तुम्हाला जर मोठे लावायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही 7 दिवसाचे पारायण लावू शकतात. हे लहान 700 श्लोकी आपण एक दिवसात पूर्ण वाचन करू शकतात. मोठे पारायण जे आहे त्याला खूप वेळ लागतं आणि नियम सुद्धा त्यासाठी जास्त आहे. त्यासाठीच तुम्हाला 700 श्लोकी लहान भागवत पारायण गुरुमाऊलींनी आपल्या सेवेकरांसाठी प्रकाशित केलेलं आहे. तर या ग्रंथामध्ये भगवान कृष्ण, पांडव या सर्वांचे वर्णन सुद्धा केलेले आहे. अगदी कमी तासात आपण हे वाचू शकतात. जो हा ग्रंथ वाचतो तो जन्मजन्मांतराच्या शापातून मुक्त होतो. तर या ग्रंथात दिलेल्याप्रमाणे आपल्याला आधी स्त्रोत मंत्र दिले आहेत ते वाचन करायचे आहे. त्यानंतर यामध्ये 14 अध्याय दिलेले आहे ते आपल्याला वाचन करायचे आहे. आता तुम्ही हे सेवा संकल्पयुक्त सुद्धा करू शकतात. पूर्ण पितृ पंधरवाड्यामध्ये रोज तुम्ही एक एक पारायण सुद्धा करू शकतात किंवा मग तुम्हाला वेळ नाही तर तुम्ही या 15 दिवसामध्ये 2 पारायण करू शकतात. म्हणजेच काय तर रोज आपल्याला 2-2 अध्याय वाचायचे आहे. असे तुमचे 7 दिवसामध्ये एक पारायण होईल, परत तुमचे 7 दिवसामध्ये दुसरा पारायण होईल. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही करू शकतात. किंवा ज्यांना काहीच वेळ नाही, वर्किंग आहात, लहान मुलं आहेत, तर त्यांनी अगदी एक एक अध्याय वाचून सुद्धा पूर्ण 15 दिवसामध्ये एक पारायण करायचे आहे. किंवा मग तुम्ही रोज एका दिवसाला एक पारायण करा किंवा मग तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही 2 पारायण केले तरी सुद्धा चालेल. आपल्या सोयीनुसार, आपल्या वेळेनुसार आपल्याला या पितृ पंधरवाड्यामध्ये आपल्या पितरांची सेवा नक्कीच करायची आहे. जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा, कारण पितरांचा आशीर्वाद जर आपल्यावरती असेल तर आपल्या देवी देवतांचा, आपल्या गुरूंचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळत असतो. तर यासाठीच तुम्हाला पितृ पंधरवाड्यामध्ये जमतील तेवढे तुम्ही 7 करा, 11 करा, 15 करा. पितृ पंधरवाड्यामध्ये तुम्ही कितीही या ग्रंथाचे पारायण करू शकतात. श्रीमद भागवत पारायण हे फार प्रभावी सेवा आहे भगवान श्री विष्णूंची. त्याचबरोबर पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी हा ग्रंथ अत्यंत महत्त्वाचा आहे. तर अशा प्रकारे पितृदोषाचा त्रास कमी व्हावा असं वाटत असेल तर या 15 दिवसांमध्ये तुम्ही संकल्पयुक्त श्रीमद 700 श्लोकी भागवत पारायण करू शकतात. हे पारायण आता कोणीही करू शकतं, मुली पुरुष कोणीही हे पारायण करू शकतं. आता हे पारायण आपल्याला कधी वाचायचं तर तुम्ही सकाळ संध्याकाळ कधीही हे पारायण वाचू शकतात. तुमच्या वेळेनुसार तुम्हाला दिवसामधनं कधीही हे पारायण वाचायचं आहे. आता यासाठी नियम काय तर नॉनव्हेज खाऊ नका. बस या पितृ पंधरवाड्यामध्ये भक्तिभावाने आपल्या पितरांसाठी ही आवर्जून अतिशय प्रभावी सेवा नक्कीच तुम्हाला करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.